नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी मोठी अपडेट, महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभाव, नागपूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, वाशीम सोयाबीन बाजारभाव. आज सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव आहे उमरेड या ठिकाणी 5500 रुपये. त्याचप्रमाणे जिंतूर मार्केट असेल, पुलगाव मार्केट असेल, चिखली मार्केट असेल, अमरावती मार्केट असेल, नागपूर मार्केट असेल, हिंगणघाट मार्केट असेल, सर्व मार्केटमध्ये आता तेजी पाहायला मिळणार आहे. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन बाजारामध्ये मोठी वाढ अपेक्षित आहे, कारण का सोयाबीन मार्केट आता तेजीमध्ये यायला सुरुवात झाली आहे. महत्त्वाचं कारण म्हणजे आवक कमी झालेली आहे आणि मागणीसुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. यावर्षी नुकसानसुद्धा मोठ्या प्रमाणात झालेलं होतं. महाराष्ट्राच्या बाहेरच्या आहे इंदोर मार्केट, उज्जैन मार्केटमध्ये सरासरी दर 45 ते 50 रुपयाच्या पुढे सुद्धा जाताना पाहायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट, सोयाबीनचा आजचा महत्त्वाच्या मार्केटचा बाजारभाव. यात आपण पहिलं मार्केट जे बघणार आहोत या ठिकाणी सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि आवकची लेटेस्ट अपडेट आपल्याला पाहायला मिळणार आहे. अमरावती मार्केट 4056 क्विंटल अवकाळी 4000 ते 4851 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती मार्केट सरासरी दर 40 ते 48.5 रुपयापर्यंतचा आजचा मार्केटचा लेटेस्ट अपडेट. लातूर 7940 क्विंटल अवकाळी 4300 ते 5050 रुपये लातूरचा आजचा सोयाबीन मार्केट रेट. सरासरी दर जो आहे 43 ते 50.5 लातूरचा आजचा सोयाबीन मार्केटचा अपडेट रेट. अकोला 4415 क्विंटल अवकाळी 4100 ते 4915 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला मार्केट सरासरी दर 41 ते 49.15 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी बाबुळगाव 1910 क्विंटल अवकाळी 4200 ते 5051 रुपये प्रति क्विंटल बाबुळगावचा सोयाबीन मार्केटचा आजचा लेटेस्ट मार्केट रेट. 42 ते 50.5 रुपयेपर्यंत बाबुळगावचा आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. तसेच जालना सोयाबीन मार्केट 5060 क्विंटल वकलले 4100 ते 5210 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना मार्केटमध्ये 41 ते 52 रुपयापर्यंत सर्वोत्तम टॉप मार्केट रेट. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी उमरेडमध्ये सर्वाधिक टॉप मार्केट रेट 1876 क्विंटल वकलले 4100 ते 5500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. उमरेड मार्केट 41 ते 55 रुपयापर्यंतचा आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी जळगावमध्ये 4100, चंद्रपूर 4600, पाचोरा 4800, कोरेगाव 5400 रुपये, सोलापूर 4700 रुपये, अमरावती 4750, नागपूर 4900 रुपये, हिंगोली 4800 रुपये, लासलगाव 4830 रुपये, लातूर 5000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. लातूर मुरुड 4851, अकोला 4900 ते 5000, धामणगाव रेल्वे 5150 रुपये, भोकरदन 4700, हिंगोली 4750, त्याचप्रमाणे जिंतूरमध्ये 5000 रुपये प्रति क्विंटलचा आजचा बाजाराचे अपडेट. भद्रावती 4000, बार्शी टाकळी 4400, निलंगा 4840 रुपये, सिंधी सेलू 4815. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.